नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी फुलं आणायला आलतो मार्केट यार्डला. तर मार्केट यार्डला फुलं मी आणली, सगळं साहित्य आणलं आहे. आज महत्त्वाची फुलं घेतली, उद्या पूजा आहेत त्याची सगळी फुलं घेतली. तर उद्या एका ठिकाणी सजावट करायची, त्यासाठी फुलं आणायला गेलतो. आणि आज एक श्राद्ध पूजा आहे, ते करायला जायचं आहे मला. आता वाजलेत बरोबर बहुतेक आठ वाजलेत, मला जायचं आहे साडेदहापर्यंत. तर सुप्रभात, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आहोत चिंचवडमध्ये. सकाळी होतो घरी कात्रजला, आता उद्योगाला आलो आहे ह्या ठिकाणी. तर उद्योग करणार, मग आमच्या फॅमिलीचा एक प्रोग्रॅ कार्यक्रम आहे फॅमिलीमध्ये, तो करायला जायचं, म्हणजे तिथं जायचं आहे नमस्काराला, आणि त्यानंतर मग घरी जायचं. तर असं काही आपलं आजचं काम आहे. आता चाललं आहे ते श्राद्ध करायला चाललं आहे, संवत्सरिक श्राद्ध, वर्षश्राद्ध. बरेच लोक वर्षश्राद्ध करतात, काही लोक वर्षश्राद्ध करत नाहीत. ते सगळं पक्ष पंधरवड्यामध्ये करतात, महालय श्राद्ध एकत्र सगळ्याच पितरांचं. आणि काही काही अशी लोकं आहेत अजूनही ठराविक लोकं, जे दर वर्षाला तिथीला त्यांच्या वडिलांचं श्राद्ध करतात. आणि काही जण म्हणतात सगळ्यांचे श्राद्ध एकत्र करूयात पक्षामध्ये. तर चला आपण जाऊयात श्राद्धाला, श्राद्धाचा विषय पूर्ण करूयात आणि जाऊयात मग फॅमिली प्र कार्यक्रमात. तर आता मी चाललो आहे तिथं मी माझ्या मावशीकडे चाललो आहे. मावशीचं निधन झालं होतं, आज चौदावा दिवस आहे, त्यानिमित्त कीर्तन आहे, तर तिकडं मला जायचं आहे आणि त्यानंतर उद्योगाला आम्ही जाणार. तर मित्रांनो, आता सुप्रभात परत एकदा. आता मी सोडलं चिंचवडमध्ये आमच्या फॅमिली मेंबरला. आमच्या फॅमिलीचा एक कार्यक्रम आहे त्या ठिकाणी, उदक शांती आज, त्यामुळे ते करण्याकरता. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी मी तयारी केली श्राद्धाची, समोर सगळी तयारी केलेली आहे. तर हे आपण करतो आहे सांवत्सरिक श्राद्ध, दरवर्षी केलं जाणारं श्राद्ध. तर सगळी तयारी करून झाली. आता यजमान बसतील आसनावर दक्षिण दिशेला तोंड करून.
तसं आग्नेय कोपऱ्यात तोंड करतात, पण दक्षिण दिशेकडे तोंड केलं तरी काही हरकत नाही. देवस्थानाचं आणि पितृस्थानास्थानी पूजन करायचं आहे. समोर यवोदक आणि तिलोदक, तिळाचं पाणी, सातूचं पाणी हे अभिमंत्रण करायचं असतं. तर सगळी पूर्वतयारी चालली माझी. आणि ह्यानंतर तर श्राद्ध होईल, शेवटी पिंडदान, नमस्कार. बारा वाजेपर्यंत हे सगळं कार्य पूर्ण होईल. आणि मग मला माझ्या घरीच जायचं आहे नातेवाईकांकडं. तिथेही असंच एक आज शेवटचा दिवस आहे चौदावा, तर त्या ठिकाणी जायचं आहे नमस्काराला. तर हे पाहताय तुम्ही श्राद्धाची तयारी. हे चट मांडले समोर, मी चटावर करायचं सगळं. नंतर शिधा घ्यायचा यजमानांकडनं आणि शेवटी मग पिंडदान नैवेद्य. तर ही सगळी तयारी श्राद्धाची. तर मित्रांनो, माझी तयारी चाललेली आहे एका कार्यक्रमाची, तुम्हाला दिसेलच काही वेळात. तर मित्राचे मुंज आहे मुलाची, त्यानिमित्त. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा अधिक माहितीसाठी. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.